श्री स्वामी समर्थ सर्वांना. सर्वजण कसे आहात? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. हे बघा, हे डोळा कसा झाला आहे माझा, दिसते का? हे आता दिसते का डोळ्याला? तर हा व्हिडिओ बनवण्याचा अर्थ असा होता की मम्मीला माझ्यापाशी राहावं नाही वाटत आहे, तर तिला असं लांब कुठंतरी निघून जावं, इथं राहू नये असं वाटतंय तिला. तर एकदा म्हणजे ऐकू घालते तुम्हाला मम्मीला काय वाटतंय. तर हा एक मिनटं, बॅक कॅमेराने दाखवते मी तुम्हाला. सांग, तुला का बरं वाटणार गेले माझ्यापाशी?
मला राहू वाटणार बघ, लेकीपाशी राहू वाटणार.
का बरं? कुठे जातेस मग आता? तुला मुलगा नाही, काही नाही, मी एकटीच आहे.
मी कुठे बी राहते, मी कुठे बी राहते, माझ्या माझ्या गावात काय बी करून खाते.
का करून खाणारीस?
मी राहीना तुझ्यापाशी, काय बी करून खाऊ. का करायचंय तुला?
का काय बी कसं?
का पोरं नाही त्यांनी लेकीपाशीच राहतात का?
अरे सगळं बरोबर आहे बाबा, पण कमाई नाही, काही नाही, पैसे नाही, काही नाही.
मग
आणि तू गेल्यावर तुला माहिती माझे कशा हाल आहेत.
हां, काय आलंय ना?
मला रोज उठून मारहाण.
हां हो, मारहाण आहे. मी का वाटून घेते का तुमच्या दोघांच्या?
वाटून घेणारस, पण तू असले की मला आधार राहता ना लेकरांना, मला भीती वाटत नाही तू असली.
हो, आधार राहते, पण माझी हाल कसली बोलली? हां हां, तुझं ऐकत राहू.
होलाली आहे बाबा, पण आता तू जातेस तर कुठं?
माझ्या माझ्या घरला जाते, कुठे बी राहते मी. माझ्या नवऱ्यानं देऊळ बांधला, त्या देवळात जाऊन राहते मी.
लेकरं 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 राहणार तुला सोडून, लेकरं झोपत नाही.
आईचं देऊळ बांधला ते लेकरा, मग लेकराला घेऊन जाते तिथं.
घेऊन जाऊन का करतेस? का खाता, काय करता, शाळेला कसं करता?
आता का खातीस का राहतीस म्हटलं तर दे पैसे वाटलं मग.
आता मला पगार बी तेवढी नाही ना पैसे पाठवून द्यायला.
असं बी न ग, असं बी न ग म्हटलं तर.
तिथं पाठवून पण दिले असते तुला की घर बी नाही ना आपलं, घर सगळं सत्यानाश केलेत.
हो, सत्यानाश केले बाबा. मी कुठे बी राहते, कुठे बी राहते.
तुला माहीत आहे, माहीत आहे ना तुला. प्रीतम
आंबाबाईच्या देवळात राहते मी, आंबाबाईच्या देवळात राहते.
आई जातो म्हणलेली आहे, आपल्यापाशी राहणार म्हणलेली आहे प्रीतम.
हां, माझ्या माझ्या नवऱ्यानं देऊळ बांधलाय, मी देवळात जाऊन राहते.
प्रीतम, आई का म्हणलेली आहे?
मग जोगा मागून खाते. हां
जाऊ दिले तर ना.
बघ,
हां, इथं राहून का करू? तुझ्या बापाच्या हाती मी बोलून घेत राहू. मी राहिना, मी राहिना जावायच्या घरात, मी राहिना, मी जाते.
पप्पा कसं बोलतात आईला. तू जावायपाशी नाही, तुझ्या लेकीपाशीस.
लेकी कशाचे लेक, कशाचे कोण?
जावाई जावाई कशाला म्हणतात? काम केलं, कमाई केला.
हे बघ, कोणी बी काम केलं तर चांगलं म्हणते, काम करणार कोणी बी वंगळं म्हणते. बाई, माझ्या वस्ती काम होईना झालंय. मी माझ्या माईच्या नावावर मी जोगा मागून खाईन.
तसं नको नको रो.
तर मला सोडून ये. हां.
तू गेल्यावर आमची हालत कुत्र्यावणी होती.
हो जा. मी काय बघा येणार, मी बघा येणार.
हो जा म्हणजे?
माझे हाल का बोलले?
परवाच्या दिवशी बघितलीस का का झालं घरामध्ये?
काय का होईना, काय करायना, तुमच्या दोघाच्या मध्ये मी पडणार.
रात्रभर झोपलो नाही आपण.
आणि नका झोप येणार. मी तुझ्याबद्दल एक बार दिल्यो, मरो तारो काही हो.
म्हणजे मारून बी त्यानं मारून बी टाकलं तर तू काही म्हणणास?
हां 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 मी म्हणणार. कुऱ्हाड तलवार त्याच्या हातात दिली, काय का करणार काय करायला.
असं म्हणल्या कसं आहे?
हां, कसं ना असं.
असं ना तसं नाही.
बिनपोराची बी माया जगलेल्या.
जगलाल्यात रे बाबा, पण तू काम नाही, धंदा नाही, तुझ्या वस्ती काम होना, पोटाला काही लागते का लागना?
ऐक, पोटाला लागतंय. मी का सांगलेली हो?
मागून किती दिवस खाणारीस?
जोगा मागून खाते म्हणले तुला.
जोगवा बी मागितलीस तर मम्मी राहतीस कुठं मला ते सांग.
माझं एक पोट भरते.
घर कसं उद्ध्वस्त केले तर सगळे.
देवळात राहते म्हणाने, देवळात राहते म्हणाने तुला.
देवळात देवळात राहायला जमते का?
हा, माझा नवरा कशाला बांधला देऊळ? आता तुझा नवरा माझं घर सगळं वाटोळं केला, मग तुझ्या नवऱ्यापाशी असल्या गोष्टी ऐकायला राहू का मी? हा सांग.
हो, पण जातीस कुठं? तसं केल्या कसं जमतंय? त्याचं बी काही ना काही निघलच ना, त्याला बी आज ना उद्या कळल, कधीतरी त्याची अक्कल येईल ना ठिकाणावर.
हां, पुरा माझी जिंदगी खराब केलो, माझ्या जिंदगीचं वाटोळं केलो, सगळं आहे तेवढं बी लुबाडून घेऊन बरबाद केलो. आता मी का करू? हां
केलो, झालं बाबा सगळं, पण तुझ्यासोबतच माझं बी झालंय ना, माझं थोडीच राहिलंय, माझं आहे, लेकरांचं आहे, चौघाचं वाटोळा झालंय ना.
हां होय बाबा, झालं तुझं. तुम्हाला घेऊन रान पडले मी. मी वाचिले, मी वाचिले म्हणा, मला माईनं वाचिली काय, माझ्या आधी माझ्या शक्तीनं वाचिली, बुद्धी दिली, मी तुला घेऊन गेले.
ते तर आहे.
माझं कोणी नव्हतं तिथं नाशिकमध्ये, कोणीच नव्हतं. मला महादेवानं सहारा दिला, माई बी दिली, महादेव बी दिला.
तेच.
इथोर आले, आता आले ना तुमच्या ठिकाणाला तुम्ही हाव संतोषून तुम्ही राहा, माझी मी जाते.
काय तेवढं येऊन बी अजून व्हायचं तेच आहे का?
जावा,
संतोष आहे, हाय तेच आहे अजून.
तुमचं मर्जोकणार राहते. मी काही गुत्त घेता नाही तुमच्यापाशी राहायला. तुझे लेकरं बाळं घेऊन तुम्ही राहा, मारून का टाकणार, ठेवून का घ्या, मला देणं नाही घेणं नाही. चालले चालले, मी निघाले बघ.
निघाली बघ म्हणजे असं नसतंय ना.
असं ना तसं चालले मी, मी राहणार नाही.
वाट लावून दे म्हणलं तर तसं कसं जमतंय? पाठवून दे, हे कर म्हणलं तर तिथं प्रश्न एक नाही ना आपलं. तिथं जाऊन राहण्याचं खाण्याचं सगळ्यात मोठा प्रश्न तो आहे.
अरे
आणि तू तिथं गेलीस तर तुला कोणी सुखानं जगू देत नाही. तुझ्या मागे असे लागलेली आहेत की बाबा हिनं कधी येते कधी नाही, वाट बघू नये. काय करतेस आपल्या मागे एकतर कुणाचा सहारा नाही, गडी माणूस नाही, हाय ते हे बाबा असं आहे, ह्याला काही म्हणा तर ह्याचं मारा.
ते कोणी माझ्या मागे भोंगे येतात नाही, त्या भोंग्याला म्हणते मला घेऊन चला आणि तुम्हाला का करायचं ते करा. मी कुणाचं काही खाऊन बसत नाही, कुणाचं काही पिऊन बसत नाही. हो का, मी येते, मारून टाकू वाटलं टाका, नाहीतर ठेवू वाटलं ठेवा, चला घेऊन म्हणते. मला भनभन लावू नका, माझ्या पाठीशी कोणी बी नाही, बस माझ्या पाठीशी कोणीच नाही.
पाठीशी कोणी नाही म्हणून तर एवढं करतात ना सगळेजण. आपल्या मागे जर कोणी असतं, एक समज एखादं जरी भाऊ असतं का तर एवढं झालं नसतं.
आता मागून कुणाचा आणू, आपल्या तकदीरमध्येच नाही भाऊ.
ते पण आहे म्हणा, मागून कुणाचं आणा,
हां, मग आणाव कोणाचं, मोठे मोठे होऊन गेले, आणाव कोणाचं मला सांग.
कुणाचं आणतीस बाई.
मग झालं, ते गेलेले देवाचे होते, देवाकडे गेले, ते बी मी सोडले, तरी बी अजून तुझ्यासाठी मी कंबरच बांधली. कुठवर बांधू मी, माझ्यानं का उरलंय?
त्याच्यामुळेच म्हणलाले ना, काही हो ना मला तुला सोडा वाट ना.
विचार कर पक्क आणि वाट लावून दे.
बघा आता विचार करा, काय विचार करा काय नाही, मला तर काहीच कळत नाही, काहीच नाही, कुठंच काही समजत नाही, रस्ताच सापडत नाही, काय करावं काय नाही. दोन लेकरं आहेत का आहेत करायला, रुपयाचा आधार नाही कुणाला.
मित्राच्या घरी चाललो, मित्राच्या घरी चाललो, मित्राचे
कुठं चाललास, किती वेळात येतास?
खेळतो
चालतंय लवकर ये,
अर्धा घंटा. किती
अर्धा घंटा नाही, अर्ध्या घंट्याच्या आधी. हाय कर.
मग तिकडं जायचं. हाय, मित्राच्या पण घरी जायचे दुसरे.
कसे सगळं सर्वजण विचार
कसे आहेत तुम्ही? जेवण झालं का?
संध्याकाळचं.
संध्याकाळचं नाश्ता का जेवण? नाश्ता का जेवण?
जेवण नाश्ता 4-5 वाजता असते.
तुमच्या धास्तीनं जेवाय जाईना, तुमच्या धास्तीनं डोळ्याला झोप येना, कराव काय?
बाय बाय मम्मी, आता
हा, कसं राहावं तुमच्या घरात, कसं जगाव सांग मला. हा
आता मी काय सांगू कसं जगावं कसं नाही, मी बी त्याच्यातच अडकलेली आहे.
हा, कसं जगाव आणि कसं राहावं,
मला फक्त ह्या सगळ्या ह्याच्यातून बाहेर पडायचं आहे.
कसं पडावं, देवानं कसं पाडते की कसं नाही की ते तुला माहीत नाही ना मला माहीत नाही. फक्त आधार कुणाचा मागलेला, देवाचाच मागलेला आतापर्यंत. मारो तारो काही बी करू, ही करीकाट्याला काढ बाबा म्हणून आम्ही हात जोडलेला असं.
आतापर्यंत देवाच सहारा दिले म्हणून जिवंत आपण चौघं बी, नाही तर तवाच
हां हां, मग
मेलोच असतो.
देव आहे म्हणून आपण जिवंत आहे.
आपली कहाणी ऐकल्यावर जग बोट चावून घेतील, असा बोट चावून घेतील आपली कहाणी ऐकल्यावर. काय
ते कसं आहे कुणाला बी काही माहिती नाही आणि ते समोरच्या व्यक्तीनं जे सांगितले सगळ्यांना सगळ्यांना तेच खरं वाटतंय की हे चुकीचे आहेत, हे असे आहेत, तसे आहेत.
हां हां खरं वाटलं नाही. हां, हे चुकीचं आहे. हां
पैसे जर असते आणि पैसे म्हणजे एवढे जर असते माझ्याकडं तर मी आज 8,000वर काम केले नसते.
हां
8,000 आहेत, घर भाडं 6,000 जाते, 2,000त घर भागवले नसते.
हां
मम्मीचं दवाखाना आहे, घर खर्च आहे, लेकरांचा शाळेचा खर्च आहे, सगळ्या गोष्टी आहे.
हां जगाला बोलाय का लागले बेटा,
किती नाही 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 जरी म्हणलं तरी कुठल्या गोष्टी जास्त आणायच्या ठिकाणी थोडे का होईना आणावंच लागते, करावंच लागते.
आणावंच लागते.
लेकरं काही मागितले तर त्यांना द्यावंच लागतंय.
आलवी आलवी ठेवून का होईना जगावंच लागतंय.
हां, लेकरांना किती जरी नाही म्हणले कधीतरी का होईना द्यावं लागतंय.
हां
ती लेकरं कुणाला मागतात? त्यांना फक्त मीच आहे जे आणून देणार, त्यांनी मागणार, त्यांनी माझ्यापाशीच सगळं हट्ट करणार.
काय काय जगाचं का सांगतीस,
त्यांना दुसरं कोणी देत नाही, कोणी करत नाही, त्यांना जेवलास का विचारत नाही, काहीच विचारत नाही.
जगाला काय माहीत आहे बेटा आपली कहाणी.
जगाला आत्तापर्यंत कुठलीही गोष्ट माहिती नव्हती, आम्ही कधी सांगितलेलं नव्हतं, म्हणून त्यांना सगळ्यांना काय वाटतं की नाही बाबा हे चुकीचे होते, घाबरले, गेले घर सोडून, सगळ्या गोष्टीचा.
घाबरले लेकरावाच्या गळ्यावर सुरी आणलं तर माझ्या लेकराच्या गळ्यावर सुरी आणलं म्हणून मी वैतागून निघाली लेकरं घेऊन. हां, उपाशी तापाशी आंब्याच्या झाडाखाली जाऊन बसलो, कोणाचा सारा होता, देवच येऊन उतरला ना.
आता तुम्हाला तेच ना. हो, आता याच्यानंतर म्हणजे तुम्हाला हळूहळू समजेलच मला काय म्हणायचं आहे, माझ्यासोबत काय काय झालं आहे, म्हणजे आम्ही कशामुळं आमचं गाव सोडून इकडं आलेलं आहे, काय एवढ्या मजबुरीनं राहतो आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला हळूहळू कळतील, समजतील, माहिती होईल. मला फक्त एकच अपेक्षा आहे की तुम्ही सर्वांनी मला सपोर्ट करा, बस एवढीच अपेक्षा आहे, बाकी काहीच नाही. Thank you. आणि काही चुकून बोललं गेलं असेल तर सॉरी. फक्त एवढंच म्हणायचं आहे की सपोर्ट करा.
याच्यात चुकलं तर काहीच नाही बेटा, सपोर्ट करा, खरी कहाणी आहे.
चला मग, बाय बाय, काळजी घ्या, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye, see you. Subscribe नक्की करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून माझा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी तुम्हाला दिसेल. आणि काही चूक झाली असेल तर तेही कमेंट करून सांगा. प्लीज रिक्वेस्ट आहे तुम्हाला, मला सपोर्ट करा, मला सपोर्टची गरज आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye, see you.